K N H News twenty-four.
Rahuri factory येथे चारचाकी कारचे टायर चोरी करून वाहनाचे नुकसान. अहिल्यानगर जिल्ह्यातील तालुका राहुरी येथील राहुरी फॅक्टरी परिसरात चोरीच्या घटनेत मध्ये दिवसेंदिवस मोठ्या प्रमाणात वाढ होत असून चोर पोलिसांना सापडत नसल्यामुळे पोलिसांच्या तपास यंत्रणेवर नागरिक प्रश्नचिन्ह उपस्थित करत आहेत. अशीच एक चोरीची घटना राहुरी फॅक्टरी येथे घडली असून चारचाकी वाहन कारचे चक्क चोरांनी टायर चोरून नेले असून कारच्या काचा फोडून चारचाकी वाहनाचे नुकसान केले आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की राहुरी फॅक्टरी येथील कराळेवाडी पाठीमागील दत्तनगर येथील सिद्धार्थ प्रकाश कड यांच्या मालकीच्या चारचाकी कारचे अज्ञात चोरट्यांनी दोन टायर्स लंपास करून गाडीच्या काचा फोडून नुकसान केल्याची घटना आज दिनांक सकाळी ऑगस्ट अठरा रोजी उघडकीस आली आहे. घटनेची माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर राहुरी पोलीस स्टेशन अंतर्गत राहुरी फॅक्टरी बीटचे पोलीस कॉन्स्टेबल बाबासाहेब शेळके, जयदीप बडे यांनी घटनास्थळी धाव घेतली असून भरवस्तीत रात्रीच्या वेळी चोरट्यांनी येऊन दोन टायर्स चोरून पुढील दोन काचा फोडल्याने पोलिसांना एक प्रकारे आव्हान दिले असून चोरीच्या घटनेमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. के एन एच न्यूज चोवीस साठी प्रवीण गायकवाड.